आज आपण पाहणार आहोत भेंडीची अत्यंत साध्या सोप्या पद्धतीने अतिशय चवदार आणि भन्नाट भाजी. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण जी माझी रेसिपी पाहिली त्या रेसिपीला आपण अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि त्याच्यानुसारच मग आपण जी आहे ती आता एक नवीन रेसिपी घेऊन आलेलो आहे. ती रेसिपी जी आहे ती भेंडीच्या भाजीची आहे आणि अत्यंत साध्या पद्धतीने दाखवणार आहे आणि साधी जरी असली तरी अत्यंत झटपट बनणारी आणि अतिशय चवदार जी आहे ही भेंडीची भाजी असणार आहे. त्याच्यासाठी साहित्य आणि प्रमाण आपण जाणून घेऊया. सर्वात पहिल्यांदा जे आहे याच्यासाठी आपल्याला लागणार आहे तेल लागणार आहे. तेलानंतर लागणार आहे मीठ. मी असंच डब्यात दाखवतोय, मी काही सेपरेट बिपरेट दाखवत नाहीये. याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मीठ लागणार आहे पहा. आणि मिठानंतर याच्यासाठी लागणार आहे की ते म्हणजे आहे की शेंगदाण्याचा जो आहे की हा कूट लागणार आहे पहा. शेंगदाण्याचा कुटानंतर इथे आपल्याला लागणारे फोडणीसाठी हे लागणारे लसणाचे काप आणि हे जे आहे ही आहे बारीक चिरलेली मिरची आहे. ताटात थोडी चटणी वगैरे सांडली असेल त्याच्याकडे दुर्लक्ष करा. बाकी ही जी आहे ती भेंडी आहे आणि ती अशी जी आहे ती आपण चिरून घ्यायची, जास्त जाड नाही चिरायची, जास्त पातळ नाही, मध्यम काप जे आहे तर सर्वप्रथम. आणि फॉर your kind information काही महाभागांसाठी सांगतोय, जेवण करण्याच्या अगोदर गॅस पेटवणे हे खूप गरजेचं असतं. <laughs> हा. असं आता आपण जे आहे ते गॅस पेटवलेला आहे आणि याच्यात जे आहे आपण प्रमाणानुसार तेल जे आहे हे टाकून घेणार आहोत. अत्यंत साध्या पद्धतीचे एक माझ्याकडून साहित्य आणखीन राहिलं ते म्हणजे आहे जिरे. फोडणीत जिरे जे आहे ते घालावे, तेल थोडं गरम होऊ द्यायचं आणि मग जे आहे ते फोडणीत आपण जे आहे ते जिरे घालावेत. साधारण एक छोटा चमचा जे आहे जिरे पुरे झाले बस. याच्यामध्ये म्हणजे मी कसं आहे की बरेच लोक टमाटे घालतात, लाल तिखट घालतात, हळद घालतात, वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी करतात. मी काय तसं काही करणार नाही बघा. आता कसं आहे की थंडी सुद्धा सुरू झाली आणि त्याच्यामुळे कसं मला एवढी सर्दी झाली आहे ना, काय सांगू. जिरे तडतडायला सुरुवात झालेली आहे. आता या वेळेस याच्यात जे आहे या लसणाचे काप टाकून द्यायचे, थोडा रंग येऊ द्यायचा लसणाच्या कापांना. यावेळेस याच्यात टाकायच्या आहेत या मिरच्या आणि हे जे आहे ते थोडं हलवायचं म्हणजे जळत नाही. आणि चांगलं जे आहे हे तडतडू द्यायचं व्यवस्थित मिरच्या वगैरे. आता मी याच्यात ही भेंडी घालतोय चिरलेली आणि हलवून घ्यायचं हे सर्व व्यवस्थित.
आता बघा की ही जी भाजी आहे ना, मी अत्यंत साध्या पद्धतीने दाखवतो आहे. म्हणजे तुम्ही जरी पट झटपट करून जर का ती खायची असेल रेसिपी, तर ही भाजी तुम्ही नक्कीच म्हणजे आहे ना खाऊ शकता. पारंपरिक पद्धतीची भाजी आहे आणि अतिशय चांगली भाजी आहे. आता कसं आहे नेमकं घरात एक मजेची गोष्ट अशी आहे की सुटलाय मोठा झोत आणि मला आहे ना व्हिडिओ करतोय त्याच्यामुळे पंखाही लावता येत नाही. असो हरकत नाही, मी तुम्हाला झूम करून दाखवतो. बघा अत्यंत साध्या पद्धतीची दाखवतोय बघा, तुम्हाला आवडली रेसिपी तर. आता या ठिकाणी थोडा गॅस आपण बारीक करून घ्यायचा आहे आणि पुन्हा जे आहे ते हे करायचं ओके सर्दी असो. या टायमाला याच्यात जे आहे ते मीठ घालून घ्यायचं आहे. भाजीचं जसं प्रमाण असेल तसं चवीनुसार जे आहे आपण मीठ घालू शकता. आणि मिठाचं जर जर तुम्हाला प्रमाण कळत नसेल ना तर एक गोष्ट लक्षात घ्या, कधीही जे आहे ते मीठ कमी घाला भाजीमध्ये, भाजीत <coughs> मीठ कमी घाला. त्याने काय होतं की नंतर तुम्हाला मीठ टाकता येतं कमी झालं, पण एकदा जर मीठ जास्त झालं की मग तुम्हाला नंतर जे आहे भाजी खारट लागते. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, पाहू शकता आपण. आता तुम्हाला माहीत असेल की भेंडीची भाजी केल्यावर त्याचा ठसका किती सुटतो, पण कसं आहे की आता नेमकी व्हिडिओ करतोय आणि व्हिडिओ करत असल्यामुळे मला कसं आहे की पंखा लावता येत नाही किचनचा, कारण त्याने कसं आहे की तुम्हाला आवाज येण्यात माझा कसं आहे की त्रास होईल. आता हे जे आहे ते शिजण्यासाठी ठेवून द्यायचं आहे एक पाच ते दहा मिनिट. आता जे आहे आपण झाकण काढून बघूयात की भेंडीची भाजी शिजलेली आहे का. अ, भेंडी अजून थोडी कच्ची आहे बघा, थोडी हार्ड लागते आहे. आपण आता हिला परत पाच ते दहा मिनिट जे आहे ते बारीक गॅसवर जे आहे शिजण्यासाठी ठेवून देऊया. एक पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत आणि आपण बघूयात की भेंडी जी आहे ती आपली शिजलेली आहे का. अ, आपण पाहू शकता आहे की काय करायचं आहे की तुम्ही याच्यात जो आहे तो शेंगदाण्याचा कूट जो आहे तो घालून घ्यायचा आहे, तुम्हाला जसा लागतो त्याप्रमाणे. तो तुम्ही जर कमी घाला. आता मला जो आहे तो कूट थोडा जास्तच आवडतो, त्यामुळे मी इथं थोडा जास्तच घालतो आहे कूट. याच्या गाठी झालेल्या आहेत, काय आता असो हरकत नाही. पण एक आपण जी आहे ती शेंगदाण्याची जी रेसिपी आहे, सॉरी आपण जी भेंडीची जी रेसिपी आहे भेंडीच्या भाजीची अत्यंत साध्या पद्धतीने दाखवायच्या
Oh my God.
सतराशे साठी काय आता त्यांची असो <laughs> असो. आता आपण अत्यंत साध्या पद्धतीने तरी भेंडीची भाजी दाखवलेली आहे आणि अतिशय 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 जी भाजी आहे ही अशा पद्धतीने तुम्ही करा, तुम्हाला नक्कीच आवडेल. हे इथे बघा अख्ख्या याच्यात कुठं ढेकूळ नाहीये, अख्ख्या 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 कुठात कुठं ढेकूळ नाही, किती चांगला आहे कुठे आला, आणि माझ्याच याच्यात फक्त येतो. असो हरकत नाही. आता ही जी भेंडीची भाजी ही जी जी आहे ती झालेली आहे. फक्त एक दोन तीन मिनिट आपण त्याला शेवटची वाफ देऊयात आणि नंतर मग याचं प्लेटिंग करून घेऊया. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपली भेंडीची जी भाजी आहे ही तयार झालेली आहे. अतिशय साध्या, सोप्या आणि जलद होईल अशा पद्धतीने आपण ही भेंडीची भाजी बनवलेली आहे. सहज कोणीही भाजी करू शकतं ही आणि जी आहे अतिशय झटपट होते. दहा ते पंधरा मिनिटात होणारी ही रेसिपी आहे आणि जी भाजी आहे अतिशय छान लागते, नुसती खायलाही छान लागते.